फायनली अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी घर कसा बनला, अनुचं हाऊस कसं बनलं, तिचं प्रोजेक्ट कसं बनलं. सुरू आहे तर नमस्कार मंडळी.
पाच ही आहे, बाबा पाच ही आहे.
हां,
सुई नाही हो.
तर आज आम्ही अनोखीचं, आम्ही नाही, मी नाही, अनोखीचं घर बनवणं सुरू आहे. काय ग, प्रोजेक्ट आहे ना अनोखी, बनवणं सुरू आहे. अनोखीचे पप्पा बनवून देत आहे. पहिला वर्ष वय प्रोजेक्ट बनवून देत आहे. पक्की अंगवण आली आहे. प्रत्येक सब्जेक्टचे पुढे कशाला पाहिजे
थोडीशी बॅगला लावायची चेन तुटली
हे चालू आहे. बघा तिच्या पप्पाची मेहनत. प्रोजेक्ट विद्यार्थ्यांना न्या लागते, मेहनत आपल्याला घ्या लागते. <laughs> आमचं थोडं पसाराच दिसणार आहे कारण घराचं काम सुरू आहे.
आणि माझ्या मम्मीने ते हेल्पच नाही केली.
हे बघा, हे थोडंसं आणि खूप कचकच कचकच सगळं घरामध्ये. काऊन तुला अभ्यास नाही आहे?
कारभार नको, कारभार नको.
कसं सु
सुई
अर्ध कंप्लीट झाला आहे.
अजे सुई पप्पा
मी आली तेव्हा मला हे, मी बाहेर गेली होती थोडी, आली तेव्हा यांचं अर्ध अधिक कंप्लीट झालं होतं.
थांब,
तर माहीत नाही कसं बनत आहे, पण हे असं झालं आहे बरोबर.
ही सुई आण, मोठी सुई.
पप्पा की मेहनत रंग लाएगी कि नहीं ला, लाएगी तो देखेंगे अपन लोग. बनना अभी शुरू है. तसं आम्ही पूर्ण घर बनल्यानंतर पुन्हा आम्ही दाखवूच.
नाही असं नको, होत नाही.
तर बनणं सुरू आहे. चुकलं ते सीधं पाहिजे, ते पुरतच नाही, आखूड झालं. आता कसं होईल? तो खरडा मोठा पाहिजे होता,
होईना,
ओय.
दिसलं पाहिजे ना, याला म्हणतात.
जास्तच जोर आलाय.
पप्पाजी हे चिपकवू का? हे निघले आहे ते.
हा, नाही थांब सध्या तू एक तर मग मला मला बनवते, नाही तर मग तू तरी बनव.
हे घ्या, हे लावा.
हे खूपच गडबड सुरू आहे अनोखीची.
काऊन
आपल्या पप्पाला बनवू देत आहे बरोबर. तेवढाच पाहिजे होता एक मोठा, तेवढाच पाहिजे होता, तो तसाच खोक त्याच खोक्याचा पाहिजे ना.
हम ऐसा कर देंगे ना इसको,
तसा कसा होईल होतो?
इसको नीचे बेंड कर देंगे, इसको इसे बेंड मार देंगे अपने.
अरे बेंडपेक्षा दुसरा शोधा, शोधा ना, दुसरा शोधा ना तो.
आणि याच्यावरून आपल्याला सेंचुरी पेपर चिपकवायचाच आहे ना.
हो पण विषय तो नाही, आखूड पडताय ना तो.
अगं दुसरा आहे.
का म्हणले, का म्हणले?
आता आम्हाला जुगाड करावं लागेल देशीवाला.
कशाचा जुगाड?
देसी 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 पाहिजे.
हा, देसी जुगाड कमी एका अंगठी तीन लंबी झाली, एका अंगठी तीन कमी होऊन राहिली आहे.
देशी जुगाड
देसी देसी कमी होत आहे का?
कर ले जुगाड, कर ले, कर ले कोई जुगाड. का करताय व तशी ते ब- ज- दोरागी बांधून?
हा डब्बा घर आमच्या भिंती थोड्याशा इकडं तिकडं फैललेल्या होत्या, त्याच्यामुळं हा पोटभीम टाकला आहे आम्ही. स्लॅब टाकायच्या आधी पोटभीम टाकलेला आहे. हे लोहा कटाई झालेली आहे आमची.
या देशी जुगाड चालू आहे.
याला पोटभीम म्हणतात.
याला पोटभीम म्हणतात. तर आम्हाला नाही समजत बाबा पोटभीम म्हणजे काय होते तर.
काय?
पप्पा, हे असेच राहू द्या, असेच राहू द्या, बहुत चांगले दिसतात किती.
फेक फूक नको करू करू अनोखी, उचलून ठेव. हा बहुत कायदे करून राहिला. या याला बनवायला लावा. हं, बस दे.
बरं, राहू दे.
कैचीला हात नको का पकडू. जमला का जुगाड? जमत आहे का?
अमूल लस्सी.
दरवाजाला वगैरे दुसरा पेंट मारा लागेल ना सरजी.
मग मारतो ना आम्ही. याचा गणपती लावणार आहोत आम्ही. याचा गणपती इकडं सायली, इकडं नाही
बापरे, इकडे पाहून सांगा, इकडे पाहून सांगा.
गणपतीचा फोटो येईल.
हा
याचं याचं काहीतरी झाड लावू आम्ही फुलाचा.
हा,
याचा लावू खिडकीजवळ एक झाड, याचा लावू खिडकीजवळ एक झाड, तोरण लावू.
एवढे एवढा इंटरेस्ट पोराच्या ह्याच्यात नाही घेत ना कधी प्रोजेक्टमध्ये, पाहिलं कधी?
मी स्वतःच्या ह्याच्यात नाही घेतला.
हं, मग आता काहून घेत आहे? इकडे बा, इकडे बा, इकडे पाहून सांगा. स्मार्ट दिसत तुम्ही, स्मार्ट दिख रहे, तारीफ किया हम, thank you तो बोलो.
हम उनकी बेटी है, बेटी के लिए अपनी जान भी दे सकते हैं.
ए
ये काल आ रहे है बीच में.
कर्रा जनम गुटी, जनम गुटी. हा
फे, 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 फेविकॉल का है?
जन्म बूटी नहीं, जड़ी बूटी.
फेविकॉल,
अजी कोई फालतू नहीं करता जी.
फेविकॉल होना हमको.
जो भी लगता है मांगने का, लेने का नहीं.
फेविकॉल दो, फेविकॉल दो.
हाँ.
हा एक कायदे पंडित. का म्हणलं, का म्हणलं तू ना? बनते ना घर
अरे तू गावात तू गावात झालं.
बस. हे याले याले याल याल याला बनवायला सांगा, याला बनवायला सांगा.
हे तर का?
हा
हे का, हे पा बनवलं मी ना.
हा, यानंच बनवलाय सारा, तूनच बनवलाय.
त्यांनी काहीच नाही बनवलं.
हो हो, तूनच बनवला. तू हुशारच खूप आहे ना.
काहीच नाही बनवलं.
तून बनवला असतं तर आम्हाला का काय, आम्हाला गरजच नाही काही बनवायची. तूच आहे ना आमच्यासोबत.
आता झालं की बरोबर. इकडून इकडून.
असं आहे. तुम्हाला अजून बनल्यावर आम्ही दाखवू कशा पद्धतीने बनत आहे तर. देखेंगे अपन क्या बनाते ये, बनने के बाद देखते हैं कैसा बना है उसका प्रोजेक्ट वाला हाऊस. सर दाखवांजी थोडंसं झालं असं ना तुमचं आता. आता वाजलेत, मी जवळपास video करत होती तेव्हा सात साडेसात वाजले होते. साडेसात नं- नंतरही दाखवलं मी थोडंफार. आत्ता वाजलेत साडेदहा आणि झोपायची सुद्धा वेळ झाली आहे. जेवण वगैरे झाले आमचे आणि हा हाऊससुद्धा तिचा असा बनून तयार झाला आहे.
दाखवा बरं थोडं. आणि हे खरी खरी साहेबाची मेहनत आहे. हो जी, शेतकरी
हो, कर लागते पोरीसाठी.
किती सुन आता आम्हाला तर सुंदर वाटलंय. तुम्ही पण कमेंट करून सांगा की अनोखीचं नेमकं हे प्रोजेक्ट, हे तिचं छोटंसं हाऊस घर कसं बनलंय ते.
आणि हा घर थर्माकॉलच्या नसून
थर्माकॉलचा नसून नुसता करड्याचा आहे.
खरड्यापासून तयार केलेला आहे.
पाडा त्याला खाली आता धडकन. अशी त्याची हालत केली तरी त्याला काही फरक पडत नाही, कारण खूप मजबूत घर बनलं आहे. फक्त घर कुठेही उचलून नेऊ शकतो आपण.
टूटेगा कैसे, अंबुजा सीमेंट से जो बना है.
<laughs> आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांच्या लाडक्या सुपुत्रीसाठी त्यांनी बनवलं, त्याच्यामुळे त्यांची खुशी सगळ्यात जास्त आहे.
छान लाइटिंग वगैरे.
नाही तर आ- कधी एक काम कोणासाठी आवाज मारल्यावर ते करू शकत नाही. करतात कधी कधी, माझ्याकडे रागा नको. कसं वाटला घर तर कमेंट करून सांगा. तुम्हाला काही बोलायचं आहे दोन शब्द पोरीबद्दल, काही प्रोजेक्टबद्दल, काही मेहनतीबद्दल?
पोरीच्या जीवासाठी करा लागते.
पोरीच्या जीवासाठी करा लागते. कोण कोण असं आपल्या मुलीसाठी करते हे आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
आहे तुम्ही ते.
म्हणजे असं म्हणजे घरच म्हणून नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या पोरीला खुशी देऊ शकते, तर असं कोण कोण करते प्लीज कमेंट करून सांगा. आणि आमचा हा वाटला कसा तुम्हाला ते पण. Bye bye. <laughs>
थकलो आता, थकलो
आता रात्रभर तो घरच घेऊन बसणार आहे.
थकलो आता, आता झोपतो.
थकलो म्हणते आता, थकलो.
तो आहे पोरगी झोपली तिथं,
तर बाय बाय, गुड नाईट.
लडकी झोपली तिघी.
हे आम्ही पत्रिकेवरचे कापून गणपती बाप्पा लावले इथे.
हा सगळा देशी जुगाड आहे, दाखवा दाखवा. हा सगळा देशी जुगाड आहे.
हे पत्रिकेवर
पत्रिका कापून कापून त्या हे हे सुद्धा डिझाईन पत्रिका पत्रिकेमधूनच कट केली आहे.
डिझाईन.
गणपती बाप्पाला सुद्धा पत्रिकेमधूनच लावलेला आहे. जुना पुराणा पत्रिका होत्या त्याचा उपयोग करून हे सगळं बनवलं आहे. सो कमेंट करून सांगा. बाय बाय, टाटा. भेटू दुसऱ्या अशाच काहीतरी नवीन टेकना.
शुभरात्री.
शुभरात्री.